भारत विरुद्ध इंग्लंड दुसऱ्या वनडेसाठी कॅप्टन रोहित शर्माने केली प्लेइंग इलेव्हनची घोषणा. हे अकरा खेळाडू करणार इंग्लंडचे काम तमाम आणि जिंकणार सिरीज. तर मित्रांनो, दुसऱ्या वनडेमध्ये भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिल्या वनडेमध्ये भारताने इंग्लंडचा चार विकेट्सनी पराभव केला. यामध्ये शुभमन गिल, श्रेयस अय्यर, हर्षित राणा यांनी चांगली कामगिरी केली. तर दुसऱ्या वनडेसाठी भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असू शकते? तर दुसऱ्या वनडेसाठी विराट कोहली याचे कमबॅक होऊ शकते. पहिल्या वनडे सामन्यामध्ये विराट कोहली खेळू शकला नव्हता, तर त्याच्या जागी यशस्वी जयस्वालला संधी देण्यात आली होती आणि यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्मा या दोघांनी ओपन केले होते. तर शुभमन गिल वन डाऊनला खेळण्यासाठी आला होता. तर शुभमन गिल, श्रेयस अय्यर यांनी शानदार कामगिरी केली आहे. पहिल्या वनडेमध्ये यशस्वी जयस्वाल पंधरा धावावरती बाद झाला होता आणि रोहित शर्मा ही चांगली कामगिरी करू शकला नव्हता. तर यशस्वी जयस्वाल याच्या जागी विराट कोहलीला संधी भेटू शकते, कारण शुभमन गिलने चांगले प्रदर्शन केले होते, त्यामुळे त्याला वगळणे शक्य नाही. आणि चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यरने देखील शानदार कामगिरी केली होती आणि रोहित शर्मा तर कॅप्टन आहे, त्यामुळे त्याला वगळण्याचा सवालच येत नाही. तर यशस्वी जयस्वालच्या जागी विराट कोहली हा खेळू शकेल आणि शुभमन गिल आणि रोहित शर्मा हे दोघे ओपन करतील आणि विराट कोहली वन डाऊनला खेळण्यासाठी येईल आणि श्रेयस अय्यर चौथ्या क्रमांकावरती खेळण्यासाठी येईल. तर मित्रांनो, आपण पाहूया भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. तर मित्रांनो, भारताकडून रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे दोघे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती के एल राहुल, सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नवव्या क्रमांकावरती कुलदीप यादव, दहाव्या क्रमांकावरती हर्षित राणा आणि अकराव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी. तर मित्रांनो, अशी असणार आहे भारताची दुसऱ्या वनडेसाठी प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दुसऱ्या वनडेमध्ये भारत विजय संपादन करून ही मालिका आपल्या खिशात घालेल का दुसऱ्या वनडेमध्ये इंग्लंड वापसी करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.